ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
कैलास बोर्डे यांच्यावर 26 फेब्रुवारी 2025 रोजी भोकरदन येथे महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये गरम सळया तापवून त्यांना अत्याचार केला. त्यांच्या छातीवर, पोटावर, गुद्वारामध्ये सळे तापवलेली घालून चटके देण्यात आले. मरण यातना त्यांना देण्यात आल्या. प्लस JJ रुग्णालयामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे ते आता उपचार घेत आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे, प्राध्यापक लक्ष्मण गुंजाळ, अखिल भारतीय माळी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष गौतम क्षीरसागर या ठिकाणी येऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि राष्ट्रीय अखिल भारतीय
खूप फायदेशीर आहे.
महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीनं त्यांना लवकरच बरे व्हावे याबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांचे जे काम करत आहेत, या ठिकाणी शुश्रूषा करत आहेत ते आमचे मित्र माननीय दीपक बोर्डे सर हेही या ठिकाणी त्यांचे काळजी घेत आहेत. आज त्यांच्या तब्येतीत थोडी सुधारणा झाली आहे असं दिसत आहे.
2 मिनिट.
रेकॉर्डिंग
चालू आहे. हे शंकरराव लिंगे, सोलापूर.
छगनराव भुजबळ साहेब यांच्या संघटनेमध्ये उपाध्यक्ष आहे. साहेबांनी तुम्हाला भेटायला सांगितलं. आता परवा विधानसभेमध्ये
भुजबळ साहेब विधानसभेत पण चांगला मुद्दा मांडला त्यांनी.
आता तुमची तब्येत कशी आहे?
नॉर्मल बरी ना, ते मग बरी इथं ट्रीटमेंट चांगली ना, बरं वाटलं.
त्रास जो आहे तो पायाला, पोटाला?
त्रास तर तसा आहेच अजून बी, पण मग तिथल्यापेक्षा सुविधा चांगली आहे तिथं.
हां
मग थोडं तिथं अजून त्रास वाढला असता मग याच्यापेक्षा जास्त.
हां हां,
त्यात थोडं कमी वाटलं, कमी झाला असं वाटतं त्रास. काही तर त्रास तर आहेच, पण कमी थोडं.
बरं. अगोदर कुठे कुठे नेलं का?
सरकारी दवाखान्यात.
सरकारी दवाखान्यात. हां
ते म्हणजे काय,
हां. ते या हॉस्पिटलचं नाव काय?
JJ plus hospital.
JJ plus hospital. हां, म्हणजे इथलं स्टेटमेंट चांगलं आहे, नाही जरा फरक आहे.
हो हो.
ट्रीटमेंट चांगली, खूप ट्रीटमेंट चांगली आहे.
हां हां. आता तुमचा, माझ्या मते तुमचा नवीन जन्म झाला.
हो, भगवंताची कृपा, महादेवाची बिचारी. त्याच्यात त्याच्याला ताकद दिली ती सहन करायची ताकद आहे.
हां,
नाही तर मग सहन नाही करू शकत बाबा कोणी बी.
एवढं कसं सहन केलं तुम्ही?
कारण फक्त ते भगवंताने दिली ताकद.
हां
सेवा आपली ती सेवा थोडीशी कामा आली, थोडीफार सेवा करायची.
हां. पहिल्यांदा पहिल्यांदा कोण भेटलं तुम्हाला इकडं आणायला?
भाऊच भेटले मला.
हां, तुम्ही गेला का?
नाही, तिथून आणलं इथं
नाही,
हां
संभाजीनगर, तेव्हापासून म्हणजे मी तिथं होते तेव्हापासूनच संपर्कात आहे ना.
गावाकडनं तर गावाकडनं मित्रांना आणलं आमच्या इथून.
हां हां हां
तिथं होते तेव्हापासूनच मग सगळं, हां,
पण यांनीच कॉन्टॅक्टवर केलं सर.
हां हां
कॉन्टॅक्टवर भाऊन बी केलं, कॉन्टॅक्टवर सांगितलं त्याला.
प्रशासन, सोशल मीडिया इकडे तिकडे सगळे.
सरपंच होते आमच्या गावचे, सुनील सरपंच, विष्णू आमचे गावचे.
हां. मेन जे तुमच्यावर हल्ला करणारा जो माणूस आहे, म्हणजे त्याची काय दुश्मनी आपली काय होती का?
काही नाही दादा, थोडी छोटी मोठी पाईपलाईन, थोडे छोटे मोठे वाद व्हायला बस.
हां हां.
बस तेवढंच वाद मारलं, दुसरं काही नाही.
म्हणजे ठरवून कार्यक्रम हा केला आहे.
ठरवून ठरवून.
इतकं इतके सळ्या गरम करायला वगैरे इतकी माणसं तिथं असताना वगैरे त्याने.
तेवढ्या एरियामध्ये फक्त दादा मीच, आमचंच घर धनगराचं होतं.
हां
आम्ही तिघं भाऊ शेतामध्ये राहतो.
हां.
आणि तिथे म्हणजे दुसरं सगळे त्याच्या कानाखालची होती, माळी समाजाची.
हम्म हम्म
हो, पण त्यांना ते धमक्या जातो. मी आमचा मी घाबरत नव्हतो फक्त त्याला, मीच नव्हतो घाबरत.
हम्म.
मी त्याला प्रत्युत्तर द्यायचो कोण्याच गोष्टी. मग त्याला वाटतं हाल्याच बरोबर करतात त्या आपलं.
तुम्हाला सोडवलं कोणी तिथं?
ते कोणीच नाही सोडवलं,
हां
सोडवलं नाही कोणीच.
हां
सगळे पूर्ण पूर्ण चटके देऊन झालेली होती. मी त्याला मलाच घाबरून पळून गेला तो नंतर. त्याला वाटतं हा
हां
हा नंतर बोललो.
चालतंय, करा आराम.
हा दादा, झोप लागत होती, पण तुमच्यामुळे बोलावं लागलं, नाही तर मी
अजून ते कोटले साहेब ते एक 5 मिनिटात
झोपत होतो मी आता आरामशीर.
हां.
करा आराम.
धन्यवाद. हां, तुम्ही लवकरात लवकर बरं व्हावं हीच आमची इच्छा.
तुमचाच आशीर्वाद पाहिजे सगळ्यांचा. गरीब माणूस आहे.
हे आपले दीपक बोराडे साहेब आहेत. त्या आपल्या कैलास बोराडे यांच्यावर जो अत्याचार झाला आणि त्याच्यामध्ये सुरुवातीपासून दीपक बोराडे साहेब यांनी जे भाग घेतलेला आहे आणि आता या हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्यांची काळजी घेत आहे, तर पूर्ण या प्रकरणाची माहिती जवळजवळ यांना आहे. तर आपण सर आम्हाला थोडक्यात सांगा की ह्याची पार्श्वभूमी काय किंवा कसं झालेलं आहे किंवा आता काय परिस्थिती?
प्रथम मी आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण पीडित कैलास याला भेट देण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आलात. महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास हा मंदिरामध्ये दर्शनाला गेला. दर्शनाहून तो जो वाद झाला त्याचा पुढे त्याला परिणाम भयंकर अशा ज्या औरंगजेबाच्या काळामध्ये जी शिक्षा आपण पाहिली, ज्या पद्धतीनं तप्त सळाया आपण संभाजी महाराजांच्या शरीरावर त्या डाकताना पाहिल्या, ते पिक्चरमध्ये पाहिलं, पुस्तकात वाचलं, ऐकलं असेल कुठं आपण गोष्टीमध्ये, ते आत्ता या काळामध्ये प्रत्यक्ष पाहायला मिळालं आणि महाराष्ट्राचं समाज मन व्यथित झालं. आता त्याच्यात बऱ्याच गोष्टी आता यायला लागल्यात, पण जी कैलासची जी फिर्याद आहे आणि जे कैलासचं मत आहे, मी काय म्हणतो हेही तितकंसं फारसं महत्वाचं नाही, पण तो फिर्याद काय म्हणतो, गावात लोक काय म्हणतात हे फार महत्वाचं आहे यांना. आणि कैलासच्या म्हणण्यानुसार ते निमित्त झालं मंदिरात येण्याचं की तू दारू पिऊन मंदिरात आला. कैलासचं म्हणणं आहे मला यांनी दारू पाजली आणि मग त्या मंदिरात काय गोंधळ व्हायचा तो झाला. तर याच्या अगोदर महिना दीड महिनापूर्वी पाईपलाईन अडवली म्हणून कैलासला त्यांनी चापटाबुक्क्यांनी मारहाण पण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यावेळेस कैलासनं पाईपलाईन अडवली हा राग मनात धरून एक षडयंत्र करून त्याचा बदला घेण्यासाठी म्हणा, कैलासला अद्दल घडवण्यासाठी म्हणा, हा सगळा प्रकार त्या ठिकाणी घडून आलेला आहे. आता आरोपींच्या बचावासाठी त्या ठिकाणी काल मनोज जरांगे पाटलांनी एक व्हिडिओ रिलीज केला होता. त्यात त्यांनी दाखवलं की कैलास हा त्या दारू पिऊन तिथं आलेला आहे आणि नंदीच्या बाजूला बसला, त्या पिंडीजवळ गेला वगैरे वगैरे, आणि जो एक संभ्रम निर्माण केला. खरं म्हणजे आता मी कालही बोललो आणि आजही तो विषय आहे, आता तो विषय वाढला मनोज जरांगे पाटलांकडनं किंवा एकूणच समाजामध्ये जे कोणी सामाजिक काम करतात त्यांची एक सामाजिक बांधिलकी असली पाहिजे आणि त्यांनी सामाजिक शांतता टिकून राहण्यासाठी, सामाजिक सौहार्द वाढवण्यासाठी, टिकवण्यासाठी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. पण ते काल या बऱ्याच चुका झाल्या. आता कैलासचा जो एक व्हिडिओ दाखवला तो फार जुना व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये त्याचे कपडे वेगळे आहेत. तो टाइम जरांगे पाटलांनी दाखवलेला संध्याकाळचा 5-6 वाजताचा टाइम आहे आणि घटना घडली तो टाइम रात्री 9-10, 8-9चा होता आणि त्या दिवशी तिथं गर्दी फार होती, मंडप टाकलेला होता, त्याचे कपडे अंगावरचे वेगळे होते. आता हा लॉ पॉईंट मध्ये आपण काही कोर्टात नाही एक केस लढायला की जज साहेब माझ्या अशिलाचं हे आरोपीचं ते, हा एक फॅक्ट आहे. तो जुना व्हिडिओ दाखवून तुम्ही आरोपीचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, हे उलट सामाजिक दरी वाढवण्याचं काम या ठिकाणी झालं. आमचा मुद्दा एवढाच होता की कैलास दारू पिलेला असेल, त्याची चूक असेल तर त्याला तुम्ही फटके द्या, जे प्रत्येक गावामध्ये होतं, म्हणजे आपल्याही घरी प्रत्येकाच्या घरी मूल आहे. लहान मूल जर चुकलं, आगाऊपणा केला की आपण दोन खणखण ठेवून देतो. बापाच्या नात्यानं, वडीलकीच्या नात्यानं, पालकाच्या नात्यानं. गावात जर एखादा दारोडा करत असला तेच करतो. नाही ऐकलं तर त्याला फटके देऊ, नाही ऐकलं तर आपण पोलीसला बोलवतो, पोलीस त्याला फटके देतात. आणि तरी नाही ऐकलं तर मग लिगली रिपोर्ट कंप्लेंट दाखल करून त्याला लॉकअपची हवा खायला आपण पाठवतो. तसं काहीतरी होणं गरजेचं होतं, तसं झालं नाही. आता त्यांचा दुसरा आरोपी महिलांची छेड काढली. महिला या मायमावल्या आमच्या, कुणाची बहीण असो, आई असो, ती आई आहे, ती बहीण आहे. आणि कोणत्याच परिस्थितीमध्ये माय मावल्यांची छेड काढल्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही. मग जर त्या मायमावल्यांची छेड काढली तर तो व्हिडिओ जुना आहे, 1-1.5 महिन्या, 2 महिन्या, 4 महिन्या, वर्षापूर्वीचा असेल. त्यावेळेस कंप्लेंट दाखल करायला पाहिजे होती, नाही केली. त्यावेळेस कैलासला मारलं पाहिजे होतं, नाही मारलं. आजच का मारलं? आणि मारलं तर मारलं, ह्या भागवत दौड नावाच्या माणसानं, म्हणजे भागवत उर्फ सोनू यानेच का मारलं, दुसऱ्यांनी का मारलं नाही? तर त्याची पार्श्वभूमी आहे. आणि कैलासने पण जो रिपोर्ट दिला तो भागवतच्या नावाचा दिला, इतर आरोपीच्या नावानं दिला नाही. त्या ठिकाणी जे 20-25 उभे होते, त्याच्यामुळं हा सगळा घटनाक्रम आहे. आणि आता आरोपींना वाचवण्यासाठी या ठिकाणी जातीय, त्याला काय म्हणू, जातीय प्रेमापोटी किंवा जातीच्या लोकांना वाचवण्यासाठी आता नवीन नवीन उकरून पुन्हा सामाजिक असंतोष निर्माण करायचं काम महाराष्ट्रात चालू आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करेल सर्वच समाजातील घटकांना की जातीय तेढ वाढवून कुणाचंही भलं होणार नाही. सामाजिक शांतता, सलोखा कायम ठेवून आपण एक मानवतेच्या दृष्टिकोनातून या प्रकरणाकडे पाहिलं पाहिजे. कैलासच्या ज्या चुका आहेत त्याची शिक्षा, तो बोलला महादेवानं मला शिक्षा दिली, काय जे असेल त्याचं चुकलं असेल तर त्याला अशा अमानुष पद्धतीनं शिक्षा देण्याचा अधिकार दिला कोणी तुम्हाला? कायदा आहे, बाबासाहेबांचं संविधान आहे, याला तुम्ही मानत नाही त्याचा अर्थ रजाकारी जी आमच्या मराठवाड्यामध्ये होती रजाकारी वृत्ती आहे. आणि या रजाकारी वृत्तीचा, या औरंगजेबी कृत्याचा या ठिकाणी प्रत्येक सुजान, सृजनशील, संवेदनशील माणसानं निषेध केला पाहिजे.
सर, आरोपी तुमच्या दृष्टिकोनातून कोण कोण आहेत म्हणले तुम्ही?
एक ज्याने तो त्याला त्या लोखंडी सळईनं डागण्या दिल्या तो भागवत दौड आणि त्याचा भाऊ जो स्थानिक नेता आहे तिथला, आणि त्याच्या सांगण्यावरून आणि त्याच्या पाठिंब्यानं हे केलं असं म्हणून त्या दोन आरोपींचा रिपोर्ट दिलेला आहे.
दुसऱ्या आरोपीचं नाव काय? सोनू?
एक भागवत सुदाम दौड आणि एक नवनाथ सुदाम दौड.
आणि हे घटना घडली ते गावाचं नाव काय?
ज्या गावात घटना म्हणजे हे आनवा या गावचा कैलास रहिवासी आहे आणि जानेफळ गावचा तो दौड परिवार रहिवासी आहे. आणि मध्ये शेतामध्ये रस्त्याला जंगलात ज्याला म्हणू आपण तिथं मंदिर आहे आणि त्या मंदिरात ही घटना घडली.
बरं. दुसरं मला विचारायचं, आता हे हॉस्पिटलचं नाव काय आहे?
हे JJ plus hospital, Sambhajinagar.
आपण कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना उपचार केले?
त्याला सुरुवातीला मी ज्यावेळेस ही घटना घडली, मी रायगडला परिवारासोबत होतो. मुलींची सुट्टी होती, त्यांना फिरायला घेऊन गेलो होतो. मला ही घटना माहीत झाल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ही घटना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं कैलासला न्याय मिळण्याच्या उद्देशानं. नंतर मी ते सुट्टी आमची अर्ध्यात सोडून मी गावी आलो. 28लाच 1 तारखेला कैलासला भेटलो. त्यावेळेस कैलास घाटी म्हणजे सरकारी दवाखान्यात होता. मी त्याच दिवशी त्याची परिस्थिती पाहिली आणि म्हटलं, यार तुला इथं ठेवून जमणार नाही, आपल्याला जायला लागेल. पण कैलास म्हणजे माझ्याकडे पैसे नाही. त्याला म्हणलं, तू पैशाची चिंता करू नको, आपण वर्गणी जमा करू आणि पैसे कमी पडले तर मी देईन. मग मी या हॉस्पिटलचे डायरेक्टर जीवन राजपूत साहेब, त्यांचं एक म्हणजे व्यावसायिक याच्याबरोबर सोशल त्यांचं फार महत्वाचं काम आहे. त्यांना एक कल्पना दिली की डॉक्टर साहेब, असं असं प्रकरण, असं असं पेशंट आहे, आमच्याकडे पैसे नाही, पेशंट 1 रुपया देणार नाही, मी किती पैसे जमा होतील आणि किती देईल याचं सांगता येत नाही, तुमचे किती पैसे होईल माहित नाही, तुम्ही जर म्हणत असाल तर मी पेशंट आणतो. डॉक्टर साहेब म्हटले की पैशाचं आपण नंतर बघूयात, तुम्ही पेशंट घेऊन या.
बरं, आता पेशंटची परिस्थिती काय आता?
आता बरी आहे. त्या घाटीमध्ये इथं ज्यावेळेस आणलं, डॉक्टरांनी सांगितलं की जर नसतं आणलं तर त्याच्या शरीरात ते पॉयझन व्हायला सुरुवात झालं होतं, बर्निंगचं त्याला ताप होती आणि क्रिटिकल कंडिशन मध्ये तो चालला होता. आता त्याच्या आउट ऑफ डेंजर आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे आता तो 8 दिवस, 15 दिवस, महिना लागेल, पण सुरक्षित आहे.
त्याला जे चटके दिले होते, कुठं कुठं चटके दिले होते?
त्याचे भरपूर आहेत साहेब, ते 25-30 ठिकाणी चटके असतील. मांड्यांवर आहे, पोटऱ्यावर आहे, इथं कमरेला आहे, तुमच्या मानेवर आहे, पार्श्वभागावर आहे. प्रचंड वेदनादायी.
म्हणजे ते सगळे गुरुद्वारामध्ये घातले असं
हो हो, ते म्हणजे ते आता ते शब्द असं बोलणंही उचित नाही वाटत.
नाही, बरोबर आहे, पण ते समजलं पाहिजे मला.
क्रूर कृत्य आहे ते, हो. क्रूर कृत्य आहे.
हा, क्रूर कृत्य आहे, पण लोकांना समजलं पाहिजे. आता तो काय ह्याचा भाग नाही आपल्याला. परंतु त्याचे रिकव्हरी कशी आहे आता त्याच्यात?
चांगले आहे आता, म्हणजे सुधारतोय.
बर, म्हणजे ते किडनीला वगैरे असं काय त्याचा?
ते होणार होतं, 1-2 दिवस जर नसतं आणलं तर त्याची वाटचाल मृत्यूकडे होती. ती आता त्याचं सुरक्षिततेकडे वाटचाल झाली आहे.
बरं, आता तुम्ही जनतेला काय आवाहन करणार आता? म्हणजे आता हे झालेलं प्रकरण तर आहेच, पण यांना आता बरं करण्यासाठी किंवा मदतीसाठी काय आवाहन करताल आता?
एकच मदतीसाठी एकच आवाहन करेल की आपण जे कृत्य घडलंय, ज्या नराधमांनी ज्या अमानवीय पद्धतीनं क्रूरतेनं कैलासला मरण यातना दिल्या, त्या वेदनांची संवेदना आपण म्हणजे दुर्लक्षित करू नये. जातीय चष्म्यातून, जातीय दृष्टिकोनातून, जातीय द्वेषापोटी किंवा जातीय लोभापोटी एखाद्याला आरोपी ठरवणे किंवा जातीय द्वेषातून किंवा जातीय प्रेमातून एखाद्याला आरोपी याच्यातून वाचवणे, म्हणजे आरोपी करणे जातीय द्वेषातून आणि आरोपी वाचवणे जातीय प्रेमातून, या दोन्ही गोष्टी समाजद्रोही आहे. या समाजद्रोही दृष्टिकोनातून सर्व समाजाने बाहेर पडावं. आरोपीला जात, धर्म, पक्ष, पंथ नसतो. आरोपीची जात आरोपी असतो, म्हणून आरोपीला आरोपीच्या नजरेनं पाहावं. या प्रकरणाकडे जातीय दृष्टिकोनातून न पाहता मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहावं आणि सामाजिक शांतता कायम ठेवावी.
सरकारबद्दल काय आपलं मत आहे? सरकारनं काय केलं पाहिजे असं काय मत आहे तुमचं?
सरकार आणि तपास यंत्रणा, सरकार म्हणजे सत्ताधारी आणि सत्ताधारी कोणत्याच जातीचा नाही, कोणत्याच माणसाचा नाही. सत्ताधाऱ्यांची जातच वेगळी आहे आणि ही जात मानव जातीची दुश्मन आहे. त्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांकडनं एकच अपेक्षा आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्या मस्साजोगच्या संतोष भाऊंचं प्रकरण सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी त्या प्रकरणाचा तपास यंत्रणांचा दुरुपयोग केला, त्या पद्धतीचा दुरुपयोग या अन्वयाच्या प्रकरणाचा आणि या तपास यंत्रणेचा इथं करू नका. सामाजिक शांतता टिकवून ठेवा आणि प्रकरण लवकरात लवकर सॉर्ट आउट करा.
आता याच्याबद्दल सरकारने काय तुमच्याशी संपर्क साधला, काय मदतीचा काय हात वगैरे काय दिला?
या राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेबांनी या हॉस्पिटलचा जो काही खर्च होईल तो सर्व उचलण्याची जबाबदारी घेतलेली आहे.
बरं. कुठल्या कुठल्या नेत्यांनी आपल्याला आजपर्यंत भेट दिलेली?
ते आता भरपूर नेत्यांनी भेट दिली साहेब आता.
बरं बरं, धन्यवाद. हे आता होते दीपक बोराडे सर, यांनी आपल्याला जे माहिती दिलेली आहे, कैलासची प्रगती प्रकृती चांगली आहे. त्यासाठी आम्ही आता सोलापूरहून मी शंकरराव लिंगे, अखिल भारतीय माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष, समता परिषदेचा उपाध्यक्ष आणि छगनराव भुजबळ साहेब यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी किंवा पाहण्यासाठी, परिस्थिती किंवा त्यांची तब्येतीची चौकशी करण्यासाठी आज आलो. माझ्याबरोबर अखिल भारतीय माळी महासंघाचे जे आमचे जिल्हा अध्यक्ष बीडचे आहेत लक्ष्मण गुंजाळ सर, त्याचबरोबर आपले प्रदेशाध्यक्ष जे आहेत गौतम क्षीरसागर आमच्या उस्मानाबादहून आले आणि सर्वांना इथं शिवक्रांती टीव्हीच्या वतीनं जे मुलाखत दिली बोर्डे सरांनी, त्याबद्दल धन्यवाद.
मला काय ते
हो हो हो.
सांगा, नेमका प्रकार काय घडला होता?
ते चटके दिले दादा त्यांनी. जुनी दुश्मनदारी काढली मागची. ती एक महिना अगोदर त्यांनी पाईपलाईनच्या जे ना पाईपलाईन करत असताना मी त्याला म्हटलं होतं, दादा तू पाईपलाईन करू नको, रस्त्यानं आमच्या आम्हाला चालता येत नाही, आम्ही रात्रीचं पडू शकतो.
तो म्हणे मला तू जा म्हणे, चिल्लर म्हणे, तू कचरा आहे म्हणे, ध्यानावर राहा म्हणे, तुला माहीत नाही का म्हणे आमची हुकुमशाही आहे, आम्ही हुकुमशाही करतोच आणि करत राहणार म्हणे. तू काय आहे म्हणे, कधी आला म्हणे, नवीन नवीन आला म्हणे आमच्या राळामध्ये, तुला पहिल्यापासून माहिती नाही माझी जाणीव, तू कोण येतं मी कोण येतं.
हां, हां.
मी म्हटलं बा तरी पण रात्रीचं आम्ही ये जाय करतो, पडू शकतो.
हां.
तर मग ते मी असं एवढं बोललो, त्याने माझ्या 2-3 कानपट्टीत मारल्या दादा.
हां.
तेव्हा एक महिना दीड महिना अगोदर खाली पाडून टाकलं.
हां.
मग ते म्हणे तुला जेसीबीत काढून टाकेन इथंच, जा निघ म्हणे.
हं, हं, हं.
पण शिवीगाळी केली अशी. मग मी तिथून चालले गेलो घरी. मग महाशिवरात्री दिवशी त्यांनी सकाळी मी तिथे व्यवस्थित करू लागलं दादा. मी माझं स्वयंपाक वगैरे काय ते साबुदाणा खिचडी वगैरे,
हा सगळा प्रकार मंदिराच्या समोर घडला का?
पण ते
मंदिर परिसरात
मंदिराच्या परिसरात त्यांनी मला, मी ते दर्शनाला जात असताना मी तिकडे यात्रेत जायला होतो सिद्धेश्वर बाबाच्या, तिकडून आल्यानंतर मला त्याने म्हणजे मला बघितलं, मी ते नंदीपाशी बसलो, त्यांना मला बघितलं आणि त्याने ते रॉड ऑलरेडीच टाकून ठेवले. त्याला म्हणजे माराचा कट त्याचा पहिले
पूर्ण प्लॅनिंग होतं.
प्लॅन अगोदर होतं.
असं काही ते. हां,
याच्यात या प्रकारामध्ये सातत्याने जे नाव समोर येतोय नवनाथ दौंड, बरोबर ना? हां, दौड. हां, तर नवनाथ दौड हे त्या ठिकाणी होते का?
ते नसताना पण त्यांनी त्यांना जे पहिले जे भांडणं झाले ते ना, तेव्हाच त्याला सांगितलं, त्याला काढून टाक म्हणे, काही होत नाही म्हणे, पाहून घे.
हां, हे कोणी सांगितलं होतं?
नवनाथ दोन्ही सांगितलं होतं त्याला.
अच्छा, हां हां
मग त्याला याला हिंमतबळ वाढलं याचं.
हां हां
यांनी एवढं हिंमतबळ कोणी असं त्यांनी वाढू शकत नाही दादा.
हां हां.
गरम लोळणं चटकी देणं. मी तर गरीब माणूस आहे दादा, मला काय, मी एक छोटासा माणूस आहे, मला मला मग मला तर माहीत दादा, मी लहान लहान पोरं आहेत दादा माझे, त्याच्यामुळे मी काही बोलू शकत नाही जास्त. मला हे बी बोलायचं धाक वाटू राहिला की बा मी हे नाव जे सांगू,
तेच रिपीट करू नका तुम्ही
नाही नाही, तेच रिपीट
हे जे नाव, हेच नाव सांगून की मी मला तकलीफ होऊ शकते नंतर.
प्लीज.
हां, मी पण तकलीफ होऊ शकते दादा मला नंतर.
मेंटॅलिटी.
बस
तुम्ही ज्यावेळेस मंदिरात गेले त्यावेळेस तुमच्यासोबत कोणी होतं? तुमचा मित्र वगैरे कोणी?
नाही, मी एकटाच होतो दादा, एकटाच होतो. ते अचानक मला त्याच्यापासून लय धोका आहे, म्हणजे मला जास्त बोलायला नका आणि ते परत माझ्यावर दाव धरते, दाव.
सर, त्यांना बोलायला तकलीफ होती.
नाही, व्यवस्था.
कैलास बोरुडे यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी हीच आम्ही निर्मात्यास प्रार्थना करत आहोत. माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनीही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ, माझ्यासोबत आलेले प्रदेश अध्यक्ष माननीय गौतमजी क्षीरसागर उस्मानाबाद आणि बीडचे जिल्हा अध्यक्ष माननीय प्राध्यापक गुंजाळ सर, आम्ही सर्वांनी यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि दीपक बोराडे सर हे त्यांची शुश्रूषा या हॉस्पिटलमध्ये प्लस JJ hospital Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी चांगली व्यवस्था त्यांनी केलेली आहे, परंतु क्रिटिकल परिस्थिती आहे आणि कैलास बोरुडे यांच्यावर दौंड बंधूंनी जो अत्याचार, अन्याय आणि क्रूर केलेला आहे, त्यांचा आम्ही सर्व महाराष्ट्रातील OBCच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. हे भ्याड कृत्य त्यांनी जे केलेलं आहे, कैलास जो बोरुडे यांचा त्यांना मरण यातना त्यांनी दिलेल्या आहेत, या त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत.